मंडळी तुम्ही बघू शकता सबंध महाराष्ट्राचा आणि देशाचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर आणि मला वाटतं गट क्रमांक 3मध्ये पळणार आहे. आणि इकडे या साईडला बघू शकता घरचा साज मैदानामध्ये दाखल झालेले आहे. साम्राज्यसुद्धा आजच्या मैदानामध्ये धावताना दिसेल आणि दोघं विश्रांती करतात. बघा मैदानामध्ये आल्यानंतर जी बैलं आहेत काही ते अशी विश्रांती करतात, त्याच्यामुळं त्यांना पळण्याची पण चांगली शक्ती मिळते आणि खूप चांगलं नियोजन आज बकासूरचा पण आपल्याला पाहायला मिळेल. इकडे या साईडला तुम्ही बघू शकता मित्रांनो, अखंड महाराष्ट्रामध्ये ज्या बैलांनी नाव केला सप्त हिंद केसरी भारत, त्या भारतच्या दावणीला पुन्हा एकदा चांगला असा कोहिनूर हिरा तयार झालेला आहे. तो म्हणजे आपला रैना, किरण आप्पा शालगाव कालगाव यांचा आणि उत्तमदादा गावली यांचा रैना. तर आज छान असा कोरेगावच्या मैदानामध्ये आणि आप्पा पण भेटल्यात पहिल्यांदा आपल्या चॅनलवर बोलतात. आप्पा नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल, एक बघा तुमच्या भारतने त्याचा कधी न मिटणारं नाव असं नाव कमवलं आहे आणि कुठेतरी त्याच्या दावणीला पुन्हा एक चांगला असा कोहिनूर हिरा निर्माण झालेला आहे.
पहिलं रायना म्हणजे भारतची बराबरी करणारा बैल आहे, म्हणजे नाव 100% करतोय. आणि आमच्या आज इच्छा आहे की आमच्या 2 वर्ष बैल भारत सलग इथं राहिला आहे. आज आमची पण हे तिसरं वर्ष गाडी गुलाल राहावं हीच आम्हाला म्हणजे एक त्याच्यापासून आशा आहे.
कुठेतरी जे सुंदर भारत फॅन्स आहेत ना त्यांना कुठेतरी भारतला नेहमी पाहायचं असतंय, पण आज भारत नसेल इथं,
सगळ्यांची इच्छा होती भारत, पण कसं आहे त्याची तेवढी ही नाही ना, म्हणून जरा त्याला हा मग आणि त्याची बिनाकामाची आपण एवढी त्याची प्रेम करणारी माणसं येणार आज आणि नाराज होणार, त्यापेक्षा म्हणलं ह्यो आहे
म्हणजे आता कुठेतरी कमी पडेल तो. बरोबर आहे, म्हणजे त्यांनी काहीतरी आपल्या दावणीला तयार केलंय,
करून दिले आणि ते 100% आज गुलाल करून देतोय आपल्याला.
गुलाल करून देत आहे. आणि खरोखर आपल्या मुंबईला पण खूप चांगला पळतोय. जसे ती बाजी आणि रैना घरची गाडी इतकी छान मागच्या सीझनला पळाली, पण या सीझनला आता रैना खूप साऱ्या मैदानात मुंबईला.
काय नाही राहिना आता टॉपला पळतोय, इथे काही अडचण नाही आणि आज पण आपलं स्वप्न पूर्ण करेल तो.
चालेल, धन्यवाद. आणि माझ्या चॅनलवर बोलल्याबद्दल तुमचा पुन्हा एकदा धन्यवाद देतो.
धन्यवाद.
मंडळी समोर तुम्ही बघू शकता अखंड महाराष्ट्राचा लाडका आणि मुंबईचा एक खरा कोहिनूर हिरा आपला मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा आज या हिंद केसरी कोरेगाव मैदानामध्ये पलताना दिसणार आहे. आणि तुम्ही समोरच बघू शकता नानांची दावण आणि बघा तेजाबाई, त्याच्यानंतर निंबाळकर सर आणि भरपूर सारे आता नानांचा आणि मिलिंद शेठ पाटील आणि भुंगाचा सुद्धा फोटो नानांच्या या गाडीला लागलेला आहे. सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना ड्रायव्हर भुतकर यांची दावण तुम्ही बघू शकता. आणि बघूया आज नाना भेटतात, आपण नानाला विचारूया. बघू शकता मित्रांनो, मोठा आजार झाला होता, शिंग होती भुंगाची, त्याला मार लागला होता, पण आता व्यवस्थित आहे शिंग. आणि भरपूर दिवस झाला आता भुंगा आपल्याला मुंबईला पण नाही पलताना दिसला, कारण कुठेतरी आजारी असल्यामुळे त्याला थांबवलं, जास्त पलवलं नाही. पण आज नक्कीच सर्वांची इच्छा या कोरेगावच्या मैदानामध्ये आपल्याला पलताना दिसणार आहे भुंगा. समोर तुम्ही बघू शकता आपल्या सर्वांचा लाडका मोठा सोन्या, सोन्याच्या दावणीचा सुंदर म्हणजे छोटा सोन्या 50-50 आजच्या या मैदानामध्ये आपल्याला पलताना दिसणार आहे. आणि लवकरच आता गटामध्ये पळायला निघला आहे. बघूया आपण कुठल्या गटामध्ये आहे. मंडळी समोर तुम्ही बघू शकता अभिजित भैया पवार यांचा सर्जा हिंद केसरी पंचम हिंद केसरी सर्जा आज या कोरेगावच्या हिंद केसरी मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा नमस्कार, किती वाजता आलेत?
आता अर्धा तास झाला.
अर्धा तास झाला. आणि आज सर्जा इथं या मैदानामध्ये पळतोय, कितव्या गटामध्ये पळतोय?
तर चिठ्ठ्या नाही तीन अजून फिक्स नाही
चिठ्ठ्या निघले त्या, पण पोरांच्या सगळ्यांचं जसं मत होईल तसं.
म्हणजे अजून पक्का म्हणजे ठरवलं नाही.
पक्का नाव ठरवलं.
ठरवलं.
चालेल, आणि नक्कीच चांगलं नियोजन केलं असेल. मी पैरांना विचारणार, कारण पैरा विचारणार आता चुकीच्या गोष्टी झाल्यात. काय बोलाल,
नाही, तसं काय नसतं आमचं. नाही, तसं काय नसतं.
काय काय बोलाल आज? मला वाटतं एक चांगली अशी आठवण म्हणून आज पण सरांच्या नावाटी म्हणजे काय बोलाल?
आज घरच्याच नावाने गाडी आणणार आहे.
घरचेच गाडी आहे.
हां.
आणि कुठेतरी भैयांच्या दावणीला गेल्यापासून मला वाटतं भरपूर सारी गुलाला झाली. आता आता मागं पण एक मोठा गुलाल झाला त्या दिवशी,
हो, बरोबर. हो.
सरांच्या नावाने पळाली तेव्हा.
तेव्हा सरांच्या नावाने पळवलं ना.
हम्म.
नक्कीच. आणि मला वाटतं जरी तुमची इच्छा आहे का नाही, पण सरांचं नाव हे नक्कीच
हां, सरांच्या नावाने 100% पळवणार आहे.
हा, घरचं मैदान होतं फलटणचं आपलं, तिथं म्हणलं सरांच्या नावाने पळायची गाडी.
मोठ्या मैदानातलं.
घरच्या साई बी सरांचा सदा सरजा बी, त्यामुळे घरचीच गाडी आणली.
घरचीच गाडी पळवली. नक्कीच. आणि मला वाटतं मागच्या वर्षी या मैदानामध्ये मी आलेलो आणि जेव्हा मथुरची गाडी जेव्हा सेमीला पास झाली होती, सरांनी गाडीवर चढून खूप उड्या मारल्या होत्या, मज्जा केली होती. ते आठवण एक राहिली, आज आपल्यामध्ये नाही, पण नक्कीच मला वाटतं आज चांगलासा गुलाल आपला सर्जा या मैदानामध्ये तुमच्या दावणीसाठी घेऊन देणार आहे.
हम्म.
हो, धन्यवाद.
चालेल, धन्यवाद तुम्हाला. इकडे या साईडला बघू शकता तुम्ही, लक्ष्य पण आजच्या मैदानामध्ये तुम्हाला पलताना दिसणार आहे. खूप छान नियोजन असतं लक्ष्याचं आणि लक्ष्य पण मला वाटतं खूप सारी गुलाला झाले आहेत आजच्या मैदानासाठी. लक्ष्याला आपण शुभेच्छा देऊया. इकडे या साईडला तुम्ही बघू शकता लंपी 4x4 आजच्या या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आज लंपी पण चांगला आपल्याला पलताना दिसेल आणि नक्कीच आपण नियोजन पण विचारूया दादांना, कारण खूप चांगला पलतोय. दादा नमस्कार.
नमस्कार.
लंपीचं आज काय नियोजन असेल?
आज टाईटमध्ये
नियोजन केलं आहे. आणि किती वेळा गटामध्ये पळणार आहे?
दहाव्या.
10व्या गटामध्ये. आणि आतापर्यंत काही लंपीची गुलाला सांग ना.
मागच 2 नंबर केलता, परत 7 केलता.
आणि लंपीची थोडीशी माहिती दे ना, कुठल्या नावाने पलते गाडी याची?
पतंग लंपे फॅन्स क्लब नावाने पळते.
या नावाने गाडी पलते. चालेल, आजच्या कोरेगाव मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
हां, धन्यवाद.
इकडे या साईडला तुम्ही बघू शकता 4x4 Gaja सुद्धा आजच्या हिंद केसरी मैदानामध्ये आपल्याला पलताना दिसणार आहे. खूप छान पलतोय आज. अखंड महाराष्ट्रभर ज्या बैलाची चर्चा असते तो हा 4x4 Gaja. आणि नक्कीच छान आजचं नियोजन सुद्धा असेल दादांचा, माझ्याकडून शुभेच्छा असतील त्यांना. मुंबई खासदार केसरीचा मानकरी 2025चा नक्की तुम्ही बघू शकता आपला रायफल जो आपला पडगेकरांचा घरचा साथ पलतोय, पक्षी आणि रायफल या गाडीने एक चांगला असा गुलाल घेतला आणि चांगला एक नंबर केला खासदार केसरीला. त्याच्यानंतर एकविरा केसरीला पण ही गाडी गुलालात राहिली घरचा साथ. आणि रायफल आज इथं मैदानामध्ये दाखल झालेले आहे. पैरा कोण असेल काय असेल आपण तो नंतर विचारूया, पण माझ्याकडून शुभेच्छा असतील, कारण भरपूर सारे बैला मुंबई महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथं बैला आलेले तुम्ही बघू शकता.
आणि समोर तुम्ही बघू शकता प्रसिद्ध ड्रायव्हर ज्याची ओळख झालेली आहे आपले हरीश दादा. हरीश दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
रायफल आलेला आहे. नियोजन तर काय असेल तुमचं ते करा, पण कितव्या गटामध्ये पडणार काय?
आता 20 मध्ये चौथ्या तासाला पळणार आहे गाडी.
20 मध्ये चौथ्या तासाला पडणार आहे. चालेल, तुम्हाला शुभेच्छा असतील. नाही घरचा साज असेल का वेगळ्या पायऱ्यामध्ये आहे?
धन्यवाद. वेगळ्या पायऱ्यामध्ये आहे आज.
दादा याचं नाव सांगा ना बैलाचं.
लक्ष 40-40.
लक्ष 40-40. कुठला?
सतीश काका बर्गे, राहुल बाबा बर्गे, कोरेगाव.
कोरेगाव, म्हणजे गाव घरचाच मैदानी हो.
हा,
आणि चांगलाचा नियोजन पण चांगला केला असेल.
लखन सोबत आहे.
हिंद केसरी लखन.
लखन.
मित्रांनो हिंद केसरी लखन सोबत लक्ष पळणार आहे. आणि लंपीचा आजार याला पण झालता का दादा?
हा, लहानपणी असताना.
लहानपणी असताना ना? काही गुलाला याची आत्ताची
आत्ताच्या गुलाल जवळजवळ 20-25 आहे ती.
20-25 गुलाला झाली. आणि आज पण पायऱ्या छान केल्या तुम्ही. चालेल, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, ज्या बैलाने अखंड महाराष्ट्र मुंबई गाजवली, आपल्या मालकाचं नाव यशाच्या शिखरावर नेऊन ठेवला, तोच आपला षष्टम हिंद केसरी हरण्या, साहिल प्रतिष्ठान दोरली आणि हेमंत शेठ फुलोरे दोरली यांचा हरण्या आजच्या या कोरेगावच्या मैदानामध्ये आपल्याला नक्कीच पलताना दिसणार आहे. समोर तुम्ही बघू शकता बावधनकरांचा लक्ष पण आजच्या या मैदानामध्ये आपल्याला पलताना दिसणार आहे. आणि खरोखर छान पलतोय, छान आपल्या मालकाचं नाव करतोय. दादा नमस्कार.
नमस्कार.
आता कितव्या गटामध्ये पळणार आहे?
चौथ्या.
चौथ्या गटामध्ये. चालेल, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो पुन्हा तुम्हाला एक पाहायला मिळेल आप्पांची धावण, अर्जुन दादा, इकडे पक्षा दादा आणि इकडे या साईडला बघू शकता तुम्ही तुफान दादा. खूप चांगली धावण आज या कोरेगावच्या हिंद केसरी मैदानामध्ये आपल्याला पलताना दिसणार आहे. त्या दिवशी एक छान गाडी पळाली पक्षा आणि पालेगावचा बादल, आणि तिथं पण गाडीचा गुलाल झाला. आणि आजच्या या मैदानामध्ये पण ही तिन्ही बैल आपल्याला पलताना दिसणार आहे.